या देवी सर्वभूतेषु कांतिरूपेण संस्थिता.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. सगळ्यात अगोदर श्रावण सोमवाराच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर इथं आज सकाळ सकाळ छोटे फौजी आमचे लागलेले आहेत कामाला, त्यांना काही बसवत नाही. आल्याच्या नंतर 2 दिवस फक्त त्यांनी आराम केला आणि त्यानंतर झाडांची कटिंग किंवा झाडांचा मेंटेनन्स हा सुरूच असतो त्यांचा. त्यांना एका जागेवर बसवतच नाही, कामामध्येच त्यांचं म्हणजे एक टाइमपास चांगला होऊन जातो. तर मग आज सोमवारची पूजा तर आहेच, पण मंदिराचे जे कलश स्थापना करायची राहिली होती त्याचीसुद्धा आज पूजा होणार आहे. तर सकाळ सकाळ स्वातीचं इथं काम चालू आहे, मंदिरातली जी भांडे वगैरे आहेत ती घासायचं आणि माझं बाकीचं आतमध्ये प्रसाद किंवा किचनचं काम सांभाळायचं काम चाललं होतं. आणि त्याचबरोबर छोट्या फौजींचं काम चाललं होतं झाडांच्या फांद्या तोडायचं, ज्या अनसीन झाडाच्या फांद्याची ग्रोथ झाली होती, ज्या रस्त्यावरती येत होत्या. मंदिराच्या साईडला बऱ्याचशा फांद्या एक्स्ट्रा अशा रस्त्याच्या साईडने बाहेर आल्या होत्या, म्हणजे जाता येता कुणाला लागायला नको म्हणून त्यांची कटिंग चालू होती ही झाडाची, कारण आता इथं आज पूजा होणार होती.
तर शुभ सोमवार सगळ्यांना. तर आजचा श्रावण सोमवार मधला आहे चौथा सोमवार आणि आज कलश स्थापनेचं म्हणजे अरेंजमेंट केलेली आहे सगळी. तर सकाळपासून गडबड गडबडच चालली, आवरावरी आवरावरी सगळी. आणि आता सगळे वाट पाहू राहिलेत ब्राह्मण काकांची, जसे ते येतील तसे लगेच पूजा सुरू होणार आहे.
ब्राह्मण काका पण आणि तर जे कलश स्थापित करतात ते त्याला ब्रह्मचारी महाराज लागतात, तर त्यांना आणायला गेलेले आहेत गणेश खिंडीमध्ये. कोण कोण गेले, एक दोघ जण आणायला गेलेले आहेत. तर पावसाचं वातावरण झालंय, थोडा थोडा हलका हलका पाऊस येतोय, पण होऊन जाईन पूजा असं वाटतंय. वारा खूप सुटला त्याच्यामुळे पाऊस येणार नाही. तर हे काय करू राहिलेत वरती?
तर इथं ब्राह्मण काका आले आणि त्याच्यानंतर पूजेची तयारी सुरू झाली. तर ही कलश स्थापनेची पूजा आहे ना बऱ्याच दिवसापासून करायची होती, कारण मंदिर असलं की तिथं कळस असलाच पाहिजे, पण मुहूर्त निघत नव्हता. आणि मागच्या सोमवारच्या मागच्या सोमवारी मुहूर्त निघाला, पण म्हणजे 2 ते 3 वेळा असं झालं, मुहूर्त निघायचा आणि काही ना काही व्हायचं, त्याच्यामुळं मग ती कलश स्थापनेची पूजा करता येत नव्हती. भावकीत जरी कोणाला काही झालं तर मग असे काही देवाचे कार्यक्रम आपल्याला करता येत नाही, त्याच्यामुळे ते 2-3 वेळा पुढं ढकलण्यात आलं. आणि मग आता फायनली आज त्या गोष्टीला मुहूर्त आलेला आहे. आपण कितीही म्हटलं तरी देवाच्या कामाला ज्यावेळेस ते व्हायचं ना ते त्याच वेळेस होतं. आपण कितीही काही मनामध्ये आणलं ना तर त्याला योग पाहिजे, शेवटी कितीही आपण केलं तरी योगाशिवाय काहीच नाही. तर इथं होम करण्याची तयारी चालू आहे. होमामध्ये खाली माती वगैरे टाकून घेतली आहे. खरं तर ना ह्या महिन्यापेक्षा आणखी दुसरा पवित्र महिना कुठलाच नव्हता माझ्या मते तरी कलश स्थापित करण्यासाठी. आणि पहिल्या सोमवारापासून चाललं होतं आमचं, पण जसं की सांगितलं काही ना काही होत होतं, त्याच्यामुळे तो दुसऱ्या सोमवारी करू किंवा पुढच्या सोमवारी करू असं ढकलत चाललं होतं. फायनली आज म्हटलं चला करून घ्यावं. आणि त्यातल्या त्यात पावसाची भीती की पाऊस येतोय की काय, येतोय की काय, पण म्हटलं चला असू द्या, आज काही झालं तरी करून घ्यायचं, पाऊस जरी आला तरी काही हरकत नाही. तर आज ना घरामध्ये 2-2 पूजा होणार आहेत. एक तर बऱ्याच दिवसाची ही थांबलेली कलश स्थापनेची पूजा आणि दुसरी म्हणजे आज आहे गोकुळाष्टमी, तर ती तर संध्याकाळी पूजा होते, पण आता सकाळी आज दिवसभर हाच कार्यक्रम चालणार होता. तर इथं सुनीताताईंचं होम सारवण्याचं काम चालू आहे. तर होमाला आहे ना गोमूत्राने छान असं सारवून घ्यावं लागतं. तर पंडित काकांनी सांगितलं होतं की होम सारवून घ्या. मंदिराचं वातावरण अगदी छान प्रसन्न वाटते. आणि सकाळचे वाजलेले आहेत इथं 10. त्यानंतर सगळी तयारी झाल्याच्या नंतर पूजा सुरू करण्यात आली आणि राजू आणि स्वातीलाच पूजेला बसवलं. म्हटलं मग तुम्हीच बसा दोघेजण.
चंदनं समर्पयामि गन्धवपन्तु सौ श्रियमासो हळद कुंकू स्वतः कपाळे उजव्या हातात पाणी घ्या. श्रीमद्भगवतो करेसे
शांती कल्याणम अहं मम श्री महादेव पार्वती माता
कल्याणम अहम मम श्री महादेव पार्वती माता कलश करता 64 कले झाले तर सगळं ज्ञान जगात कोणाला नाही अशा महान गणपतीची प्रीत्यर्थम अस्माकं सहकुटुंबाना सहपरिवाराना क्षेम
फल प्रीत्यर्थम अस्माकं सहकुटुंबाना सहपरिवाराना क्षेम.
तर छान अशी पूजा इथं चालू होती. मंत्राच्या आवाजाने मस्त असं वातावरण छान झालं होतं, अगदी मनमुग्ध झालं होतं. आणि आमच्या घरातले सगळे मेंबर्स पूजेसाठी इथं उपलब्ध होते. आता फक्त आम्हीच नाही, आमची स्वीटी, सिम्बा, चंदन, कस्तुरी हे सगळे तिथल्या तिथं अवतीभोवती फिरत होते. म्हणजे थोडक्यात ह्यांनासुद्धा पूजा आवडत होती आणि हे अवतीभोवती तिथंच फिरत होते दोघे.
शरयो व्रतनयां चर्मण्वती वेदिका. गंगे च स्नानं, गोदे च स्नानं, नर्मदे च स्नानं, कावेरी च स्नानं, सरस्वती च स्नानं. पंचामृत कामधेनो आता डायरेक्ट काय अडचण नाही. कामधेनो समदभूतं पतैशिष्टं शुची दधिस्नानं समर्पयामि, पयस्नानं समर्पयामि, मधुरस्नानं समर्पयामि, घृतस्नानं समर्पयामि.
थोडं थोडं वर.
शर्करा माझ्याकडे आहेत ना?
आहेत का? करावं लागेल.
ओम प्रियणं तं प्रियपतये इदं नामम. ओम गणनं त्वं ओम प्रियणं तं प्रियपतये इदं नामम. ओम गणनं तं गणपतये इदं. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै.
पूजनं करिष्ये.
तर इथं ब्राह्मण काकांनी कलशाची छान असा अभिषेक, पूजा सगळं काही करून घेतलं आणि सगळेजण आम्ही वाट पाहत होतो ते म्हणजे जे ब्रह्मचारी बाबा येणार होते, ब्रह्मचारी महाराज येणार होते, तर त्यांना गणेश खिंडीमधून आणायचं होतं. खूप लांबून ते येणार होते. त्यांना आणायला सकाळीच गाडी गेली होती. आता त्यांना येईपर्यंत सगळेजण आम्ही वेट करत होतो. बाकीची सगळी पूजा छान असे मस्त प्रकारे पार पाडली आणि एक पूजा होईपर्यंत मनामध्ये हेच होतं की पाऊस येतो की काय, कारण जो होम पेटलेला होता ना तो विझू द्यावा लागत नाही, मेन ते कारण असतं. पण पाऊस काय आला नाही अजिबात. आणि त्यातल्या त्यात इथं काळ्या रंगाचे इतके सारे फुलपाखरं आले. तर काल 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये पण एक फुलपाखरू बराच वेळ आमच्या घरामध्ये होतं, त्यावेळेस व्हिडिओमध्ये मी दाखवलं. तर बऱ्याच ताई म्हटल्या की ताई काळं फुलपाखरू घरामध्ये आलेलं खूप शुभ असतं, येऊ दे. तर आज मंदिराच्या कलशाच्या पूजेच्या दिवशीसुद्धा ना काळे एक 4-5 फुलपाखरं मंदिराच्या अवतीभोवती फिरत होते. तर खरंच खूप छान वाटलं. आता हे फुलपाखरू काळं घरात आलेलं शुभ असतं की काय याच्याबद्दल मला माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंनी कमेंट्स केला ना त्यावेळेस मला कळालं, आम्हाला म्हणजे दोघींनाही कळालं. आणि मंदिराच्या इथं अवतीभोवती सुद्धा आज खूप फिरत होते. तर पूजा अशी आमची छान झाली आणि पूजा झाल्याच्या नंतर खूप पाऊस यायला लागला. आम्ही सगळे इथं मंदिरात बसलो. जे ब्रह्मचारी महाराज होते ना त्यांची वाट पाहत होतो. तर हे पाहतो तुम्हाला कळत असेल की धो धो पाऊस चाललेला आहे. बरं झालं म्हणजे पूजा झाल्याच्या नंतर पाऊस आला.
तर पूजा वगैरे झाली चांगलं 3 तास म्हणजे 3 वाजलेत आता, 12 वाजल्यापासून पूजा चालली होती. त्याच्यानंतर मग 1:30-2 वाजेपर्यंत पूजा चालली. त्याच्यानंतर कोणी ना कोणी पाहुणे वगैरे चालूच आहेत. आत्ताशी कुठं योग आलाय, त्याच्यात ध्रुवा आलाय स्कूलमधून, त्याचं खाणं पिणं आणि इकडं ताईचं चाललंय साबुदाण्याचे वडे बनवायचं काम. त्याच्यानंतर मग परत आर्यन आणि त्यांना आज सुट्टी होती जन्माष्टमीची, तर कोणी मॅगी मागतंय, कोणी चहा बिस्किट मागतंय, कारण बाहेर पाऊस पण आला मधीच थोडासा, तर कोणी म्हणतंय चहा बिस्किट द्या, म्हणजे सारखं कोणा सगळ्यांची एक एक फरमाईश आहे. तर चाललंय तेच करायचं काम. आता
संध्याकाळची पुन्हा जन्माष्टमीची पण तयारी करायची आणि मम्मीची तब्येत ठीक नाही, तिला पण भेटायला जायचं.
हा तेच तर.
आज सगळं आता बरंच असं याच्यामध्ये शेड्यूल आज पूर्ण बिझी पॅक. आणि तू खाणार साबुदाणा वडा?
तर घरामध्ये कुणी काही खाल्लेलं नव्हतं, सगळ्यांना थोडं थोडं खायला देऊन पुन्हा आम्ही मंदिरामध्ये आलो. तोपर्यंत जे ब्रह्मचारी महाराज होते ना, जे बाबा आपले गणेश खिंडीमधून आलेले, ते सुद्धा आले होते. आणि मग त्यानंतर मंदिराच्या वरती ना जी पिंड होती त्याच्यावरती आम्ही कलशासाठी जागा करून ठेवली होती. तर जो हा गज आहे ना तो अगोदरच रॉड त्याच्यामध्ये म्हणजे आतमध्ये टाकून ठेवला होता, जेणेकरून ज्यावेळेस कलश स्थापित करायचा ना त्यावेळेस इझी जाईल. तर आमचे छोटे फौजी आणि 2-3 मुलं वरती चढले. वरती चढून त्यांनी व्यवस्थित अशी तिथं जागा वगैरे साफ केली आणि थोडंसं सिमेंट वगैरे अगोदरच वरती कालून घेऊन गेले होते, जेणेकरून ते फिक्स करता यावे. तर हे पहा, ते हे आहेत ते ब्रह्मचारी महाराज. तर हे गणेश खिंडीतून आले आणि म्हणजे कुठल्याही मंदिराचा कलश स्थापित करण्यासाठी ब्रह्मचारी बाबाच लागतात असं मी ऐकलेलं आहे. का फक्त भोलेबाबांचं लागतं मला ते माहिती नाही, पण मी असं ऐकलेलं आहे की कुठल्याही मंदिराचं ज्यावेळेस आपण कलश स्थापित करतो ना तर त्यावेळेस प्रथम म्हणजे हे जे ब्रह्मचारी महाराज आहे ना यांचाच हात लागायला पाहिजे त्या कलशाला, त्याच्यानंतरच कलश स्थापित केला जातो. तर ब्रह्मचारी राहणं किती अवघड आहे, एकटंच राहायचं, एकटंच म्हणजे काय येईल ते खायचं जंगलामध्ये. तर खूप गणेश खिंडी तर सगळ्यांनाच माहिती आहे, तिथं किती घनदाट हे जंगल आहे. तर त्या याच्यामध्ये हे बाबा राहतात एकटेच, रात्रंदिवस त्या घनदाट जंगलामध्ये ते एकटेच राहतात. काय खातात काय नाही काहीच माहिती नाही. पण खरंच म्हणजे चांगलं वाटलं हे बाबा ज्यावेळेस आमच्या मंदिरात आले ना त्यावेळेस आम्हाला सगळ्यांना खूप चांगलं वाटले. त्यांना आणायला स्पेशल सकाळी गाडी पाठवली होती आणि आता सोडवायला सुद्धा हे जाणार आहेत. त्यानंतर इथं पहा म्हणजे एक मंदिर आहे ना हे आमचं, यालाच आम्ही जे महादेवाची जी पिंडी आहे त्याचाच असा वर्ण शेप दिलेला आहे. म्हणजे थोडक्यात लांबनं पाहिल्याच्या नंतर वरतीच महादेवाची पिंडी दिसते आणि त्याच्यानंतर हा कलश इथं वरती स्थापित केला. तर खरंच खूप मस्त दिसायला लागलं. कलश वरती केल्याच्या नंतर खूप आता छोटा दिसायला लागला हा. अगोदर जोपर्यंत मंदिरामध्ये होता, खाली होता ना, तोपर्यंत खूप असा मोठा वाटत होता, पण जेव्हा तो मंदिरावरती बसवण्यात आला तर तो एकदम असा छोटा दिसायला लागला, कारण मंदिर खूप हाईटवर आहे उंच.
काय लिहितोय?
हॅलो.
काय लिहितोय?
Sakkhya Bahini Sakhya Java.
नको लिहू, तिथं नाही लिहायचं.
तर चला पूजा वगैरे सगळी झाली, सगळे मंदिरामध्ये आलेले जे पण भक्त होते ते सगळे गेले. आणि त्यानंतर मग आता संध्याकाळचं म्हटलं थोडीशी तयारी करून ठेवा कृष्ण जन्माष्टमीची डेकोरेशन वगैरे, कारण आता आहे ना मम्मीला भेटायला जायचं होतं. मम्मीची तब्येत थोडी ठीक नाही आहे, तिला ॲडमिट केले, म्हणून म्हटलं ही सगळं डेकोरेशन अगोदर थोडंसं करून ठेवावं आणि मग म्हटलं भेटायला जाऊन यावं आणि त्याच्यानंतर बाकीची तयारी करावी. तर कसं मग थोडंसं टाईम वाचून जाईन आमचा, कारण यायला किती वाजतील आणि कितीक नाही हे माहिती नव्हतं. त्याच्यामुळं मग म्हटलं इथनंच तयारी पटपट अशी करावी, डेकोरेशन करून ठेवलेलं असलं की बाकी पूजेला मग इतका काही जास्त वेळ लागत नाही. तर स्वातीचं चाललं इकडं समया वगैरे जॉईन करण्याचं काम, दिवे वगैरे जी पण पितळाची भांडी होती ती सगळी सकाळी स्वच्छ करून ठेवली होती सकाळी लवकर उठून. बाकीचं सगळं काम इथं झालेलं आहे आता. फक्त आता मेन जी पूजा आहे ती तर आता 12च्या नंतरच करावी लागणार आहे, आत्ताच करावी लागणार नाही. पण जी तयारी आहे पूर्वतयारी ती आत्ताच करून ठेवावी म्हणलं. तर गोपाळ काळा म्हणलं की ठिकठिकाणी चौकांमध्ये दहीहंडीची आठवण येते लगेच म्हणजे. आणि आजकाल ना दहीहंडीचा कार्यक्रम ठीक म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा साजरा केला जातो. मुलांना जे आपले पारंपरिक सण उत्सव आहेत, संक्रांत झालं, दहीहंडी झालं, आणखी गणेशोत्सव झालं, असे प्रत्येक सण आजकाल म्हणजे शाळेमध्ये सुद्धा चांगल्या छान प्रकारे साजरे केले जातात, जेणेकरून मुलांना पारंपरिक सणोत्सवाचं महत्त्व कळावं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणोत्सवाला किती म्हणजे आपण एक महत्त्व देतो हे मुलांना त्यामार्फत समजवण्याचा शाळेमध्ये प्रयत्न केला जातो. तर आमचं सगळं इथं डेकोरेशन झालं आहे, म्हणजे पूजेच्या अगोदरची जी पूर्वतयारी आहे ती सगळी आम्ही करून ठेवलेली आहे. आणि आता 12 वाजता जो मेन आपला कार्यक्रम आहे तो होणार आहे.
तर हे पहा, रात्रीचे वाजलेले आहेत 11:45 आणि आमची मस्तपैकी तयारी चालली, कारण 15 मिनिटानंतर लगेच कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम पुढचा करायचा आहे. तर
बाळकृष्ण जन्माला येणार आहे तर.
मगाच्यापासून चाललंय, हे करून ठेवलं. म्हणलं कसं अगोदर थोडीशी तयारी असली की टायमावरती मग मस्त पटकन पूजा होईल, कारण की ह्या वर्षीचा मुहूर्त फक्त 12 ते 12:45 वाजेपर्यंत, म्हणजे पाऊण तासच आहे फक्त. त्याच्यामुळे म्हणलं चला अगोदर तयारी करून ठेवली की टेन्शन राहणार नाही काही. तर इथं मस्तपैकी ताईने दिवे वगैरे लावून घेऊ राहिली सगळ्या स्टार्टिंगला. म्हणलं
खरं तर आहे ना डेकोरेशन आम्हाला अजून वेगळं करायचं होतं, पण आमचा आज दिवसभर मंदिरातल्या पूजेमध्ये गेला. तिथून पुढं मग मम्मीची तब्येत ठीक नव्हती, मम्मी ऍडमिट आहे, तिला भेटायला गेलो. तिकडून येता आता आम्हाला 9:30 9:45 झाले आणि तिथनं पुढं आता आम्ही ही तयारी करतोय.
तर आणखी बलून वगैरे आणून लावायचे होते आम्हाला, थोडं चांगलं डेकोरेशन करायचं होतं, पण नेमकं काय झालं की हॉस्पिटलमधून येता येताच उशीर झाला आणि त्यातली त्यात दिवसभर ती म्हणजे दिवसभर कार्यक्रमच चालला होता, पाहुणे रावळे कोणी ना कोणी येतच होतं. त्याच्यानंतर संध्याकाळी तरी सुद्धा म्हणजे भजनाचा कार्यक्रम ठेवला होता आम्ही संध्याकाळी, पण इकडं हॉस्पिटलमध्ये जावं लागलं, त्याच्यामुळं भजनाचा कार्यक्रम कॅन्सल केला. नाही तर तो जर असता ना तर मग तर सगळी धांदळच उडाली असती, काहीच करता नसता आलं. तयारी सिंपलमध्ये आपली पूजाच करावं लागली असती फक्त, कारण वर्षातून एकदाच येणारा हा सण आहे आणि म्हणजे मस्त धूमधडाक्यात थोडा साजरा केला म्हणजे पाळणा हा
म्हणजे आम्हाला करायचा होता सगळ्यांना मैत्रिणी जसं की आम्ही बाकीचे सण करतो तसे, पण आता आम्हाला हॉस्पिटलमधूनच यायला लेट झालं. मग सगळ्यात दिवसभर एक तर मूग काढून सगळ्यात दमता येतं, मुगाचा काढणीचा सीझन चालू आहे आणि त्याच्यामुळं मग म्हटलं असू दे चला आता आपल्या घरातल्या घरात सिंपल करावं.
तर मैत्रिणींनो, त्याग करायचं कोणाकडनं शिकावं तर खरंच कृष्णाकडनं, कारण कृष्णाला बऱ्याच गोष्टी मिळाल्या नाहीत. त्याच्या जन्मानंतर तो लगेच आईवडिलांपासून वेगळा झाला. नंतर नंद यशोदा त्याला भेटले, पण आयुष्यातून तेही गेले. राधासुद्धा गेली, गोकुळ गेलं, मथुराही गेली. त्याचं आयुष्यात काही ना काही निसटतच गेलं. कृष्णाने आयुष्यभर त्याग केला आणि तो त्यागही अगदी आनंदाने सहज केला. ज्याला कृष्ण समजला त्याच्या आयुष्याचा सोहळा झाला. आयुष्यात काही सोडावं लागलं तरीही खुश कसं राहायचं हे कृष्णा शिकवतो. आयुष्यात बाकी काही नाही जमलं तरी कृष्ण बनून हातातून निसटलेल्या गोष्टींच्या क्षणाचा, स्वप्नांचा, आठवणींचा सोहळा करता आला पाहिजे. पहिली शिवी दिल्यानंतर मुंडके छाटण्याची शक्ती असून देखील नव्यानं आणखीन शिव्या ऐकण्याची क्षमता ज्याच्यात आहे तो कृष्ण आहे. सुदर्शन चक्रासारखे शस्त्र जवळ असून देखील हातात नेहमी बासरी आहे तो कृष्ण आहे. द्वारकेसारखे वैभव असून देखील सुदामासारखा मित्र आहे ना, तर तो कृष्ण आहे. आणि तो सर्व सामर्थ्यवान असून देखील जो सारथी बनला ना, तो आपला कृष्ण आहे. तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये जर त्याग करणं कोणाकडे जर पाहून आपल्याला करायचं असेल ना, तर खरंच कृष्णाकडे पाहून त्याग करावा, कारण कृष्णाने प्रत्येक गोष्टींचा त्याग केलेला आहे. म्हणजे कुठल्याच गोष्ट, सगळं काही असून, सगळं काही वैभव असून सुद्धा प्रत्येक गोष्टीचा त्याग केला. तर इथे आम्ही कृष्णांचा अभिषेक करून घेतलेला आहे आणि आता जे हे अभिषेक केलेलं जे पाणी आहे ना, हे आता संध्याकाळ आहे त्यामुळे मी याला फेकून वगैरे देणार नाही, एका ग्लासामध्ये साईडला ठेवणार आहे आणि मग सकाळी याला एका झाडाला टाकून देणार आहे. खरं तर आता दिवसा असतं तर झाडाला टाकून देतात, पण संध्याकाळच्या वेळी झाडाला आपण हात वगैरे लावत नाही आणि संध्याकाळचं हे तीर्थ झाडाला वगैरे टाकावं पण नाही, त्याच्यामुळे आता सकाळी मी याला झाडामध्ये टाकून देणार आहे कुठल्याही. तर इथं पहा मस्त अशा दिव्यांची रांगोळी सजलेली आहे. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाला स्थान देऊन गणपती बाप्पांची इथं पूजा करून घेणार आहे, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांना मान देऊनच करतो. तर लवकरच आपले सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा येत आहेत. सगळीकडे जोमाने अगदी तयारी चालू असेल, जशी सगळ्यांची तयारी चालू आहे ना तशी आमची सुद्धा आहे. बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुमचं गौरी म्हणजे गौरी गणपतीच्या सणाची तुम्ही पूर्वतयारी कशी करता याची व्हिडिओ शेअर करा. तर पूर्वतयारी म्हणजे एक छोटं मोठं काय आहे, मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर सामान आणणं, डेकोरेशनचं सामान आणणं किंवा नवीन काही दिसलं ते सामान आणणं, त्यानंतर एक 4-5 दिवस आधी गौरी बसण्याच्या अगोदर नैवेद्यासाठी विविध प्रकारचं फराळ बनणं. तर आता जसं जसं आम्ही करू तशी तशी पूर्वतयारी तुमच्याशी नक्की शेअर करू. मार्केटमधनं जे शॉपिंग करतो किंवा काही आणतो त्याचे व्हिडिओ तर तुमच्याशी आम्ही जसं की घरामध्ये सामान आल्याच्या नंतर लगेच शेअर होतात. तर जसं आम्ही तयारीला सुरुवात करू तशी हळूहळू नक्कीच आपल्या सगळ्या सबस्क्रायबर ताईंबरोबर शेअर करू. आणि तुम्हालाही काही माहिती असेल गौरी गणपतीच्या सणाबाबतीत काहीतरी नवीन नवीन काहीतरी असं करायला पाहिजे की आमच्यासाठी ते योग्य आहे, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहित जा, आम्ही नक्कीच म्हणजे करण्याचा प्रयत्न करू.
तर हे पहा, गेले 3 वर्षापासून आम्ही अशी साधी सोपी पूजा करत असतो. काही चूक झाली तर माफी असावी, कारण खूप पहिल्यापासून आम्ही ही पूजा करत नाही. नॉर्मल वस्तीवरची जी दहीहंडी असती ना तिथे जात होतो, पण आता हे एक 3 वर्षापासून आम्ही हे करतोय, एक साधी सिंपल पूजा करतो. तर हे पहा, काकडीला शक्यतो याला देठाची काकडी लागते, पण आम्हाला आज नाही मिळाली. जिला दांडी असते ना ती पण आज नाही मिळाली. 1 रुपयाचं किंवा 5 रुपयाचं नाणं घेऊन ना आपल्याला याला थोडक्यात म्हणतात म्हणजे जसं बाळाचा नाळ कापतो ना त्याला जसं तसं आपल्याला ही काकडी अशी त्या काकडीचे देठ कट करून घेऊ राहिले मी सध्या. म्हणजे याला थोडक्यात म्हणता येईल नाळभेदन झालेलं आहे कृष्ण बाळांचं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत मी कृष्ण भगवानजीचं नाळभेदन इथं करून घेतलंय. तर थोडक्यात आता असं म्हणायला हरकत नाही की कृष्ण भगवानजीचा जन्म झाला आहे. त्यानंतर आता इथं कृष्ण भगवानजीचा सगळा साज शृंगार मी करून घेणार आहे. त्या अगोदर बाळाचा जन्म झाला झाला एक सगळीकडे जशी आपल्या घरामध्ये बाळ जन्माला आल्याच्या नंतर आपण सगळे किती आनंदी होतो, तसंच राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण असं घंटी वाजवत मी हा मंत्र म्हणून घेतला.
तर मस्तपैकी बाळकृष्णांचं नाळ भेदन झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण कसं बाळाचा जन्म झाल्याच्या नंतर त्याला स्वच्छ करतो, सगळं करतो आणि त्याला लगेच नवे कपडे घालतो. तसंच आता कृष्ण बाळांचा आता जन्म झालेला आहे आणि हे पहा आता नवीन कपडे वगैरे घालायचं काम चाललंय त्यांना. तर इथं लगेच कपडे वगैरे घालून घेते, त्यांचा शृंगार करते स्टार्टिंगला. तर अशा पद्धतीचा ड्रेस आणला होता आम्ही.
तर चला की छान अशा बाळकृष्णांचा इथं साज शृंगार करायचं काम चाललेलं आहे. मस्त चंदन टीका सगळं काही लावून झालेलं आहे. आणि त्यातली त्यात ही छोटीशी माळा मी बाजारातनं मागच आणून ठेवली होती. म्हणजे घरामध्ये जितके पण देवाऱ्यामध्ये देवाच्या मूर्ती आहेत त्या सगळ्यांसाठी आणल्या होत्या. 10-10 रुपयालाच ह्या खूप छान अशा माळा आम्हाला मिळाल्या होत्या मार्केटमध्ये. तर आम्ही एक 7-8 घेऊन आलो होतो की प्रत्येक मूर्तीला घालायला होईल. त्यानंतर हा छोटासा टोपसुद्धा आणला होता, जो की त्यामध्ये आहे मोरपीस. आणि मोरपीस कृष्ण भगवानांना किती प्रिय आहे हे कोणाला सांगायची गरज नाही, त्यामुळे आम्ही हाच सिलेक्ट केला, म्हटलं हाच त्यांच्यासाठी परफेक्ट राहील. त्यानंतर आपण आपल्या बाळाची जशी दृष्ट काढतो, आपल्या घरातील लहान मुलं ज्यावेळेस थोडीशी गोड गुटगुटीत दिसतात त्यावेळेस आपण त्यांची दृष्ट काढतो की नाही, तशी इथं बाळकृष्णांची सुद्धा आम्ही दृष्ट काढलेली आहे. आणि दृष्ट काढल्याच्या नंतर कृष्णांना प्रिय असणारी म्हणजे गाय, तर गायसुद्धा इथं त्यांच्यासाठी आम्ही ठेवली. आणि त्यानंतर घरातली छोटी मोठी जी खेळणे असतात ना ती इथं म्हणजे आम्ही गाय आणि 2 गजलक्ष्मी माता किंवा 2 हत्ती असंच ठेवत असतो, दुसरं काही ठेवत नाही. खरं तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण ना ठिकठिकाणी खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. खूप प्रत्येकाची पूजा करायची पद्धत वेगळी असते.
तर आमची ही साधी सोपी पद्धत आहे. काही वर्षापासून, काय 2-3 वर्षापासून आम्ही हीच पद्धत अशाच पद्धतीने करतो. त्यानंतर इथे मी पाळणा ठेवलेला आहे. पाळणा थोडासा फुलांनी सजवायचं काम केले, कारण याला जास्त काही छोटासा पाळणा आहे, जास्त सजवलं असतं तर मग तो छान म्हणजे चांगला दिसला नसता. त्यानंतर बाळकृष्णांना आवडणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोरपंख. मोरपंखाशिवाय तर ही पूजा अधुरी आहे असं मला तरी वाटतं. तर छान असा एक मोरपंखसुद्धा मी तिथे ठेवला. त्यानंतर थोडेसे फळसुद्धा अर्पण केलेले आहेत. त्यानंतर आमच्या घरामध्ये ना श्रीकृष्णाजींची एक मोठीसुद्धा मूर्ती आहे, जी की मला माझ्या मैत्रिणींनी गिफ्ट दिली होती उडीसाच्या, आणि खूप सुंदर मूर्ती आहे. तिचीसुद्धा आम्ही छोटीशी पूजा केली, तिलासुद्धा साईडला मांडलं इथं, जेणेकरून आणखी थोडंसं म्हणजे छान दिसावं म्हणून. आणि ती मूर्ती आम्ही हॉलमध्ये ठेवलेली आहे, खूप सुंदर दिसते ती. हॉलमध्ये फ्रंट एंट्रीलाच ठेवलेली आहे. बऱ्याच ताईंनी मला विचारलं पण की ताई तू ही मूर्ती कुठून आणलेली आहे, तर हे पहा ही मूर्ती आहे ती इतकी छान, अगदी ह्या चेहऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर ना खूप असं मस्त वाटतं, एक पॉझिटिव्हिटी मनामध्ये फील होती. हॉलमधून समोर एंट्री करताना समोरच ही मूर्ती ठेवलेली आहे आणि कुणी पण आमच्या घरी आल्याच्या नंतर म्हणजे आम्हाला आवर्जून विचारतात की ही मूर्ती तुम्ही कुठून आणलेली आहे, इतकी सुंदर आहे ही मूर्ती. मूर्ती आणि जी गाय आहे ना ती सुद्धा खूप छान आहे. तर चला, बाळ श्रीकृष्णांचा जन्म झालाय, आता वेळ आलेली आहे पाळणा म्हणायची.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ, कळ सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
तर चला मैत्रिणींनो, साध्या सोप्या आणि सरळ पद्धतीने आमचे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा झालेली आहे. श्रीकृष्ण भगवानांचा जन्मसुद्धा झाला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.